आई, तू हे घर कधी माझं नाव करणार आहे?
झालं का परत तुझं सुरू?
ए आई, बाप गेला मरून, अख्खी संपत्ती ना तुझ्या नाव करून गेलाय, नाहीतर मला गरज सुद्धा पडली नसते तुझ्याकडे मागायची.
ए नालायका, जेवढं तुझ्या हिश्श्याचं होतं ना तेवढं तुला दिलंय, लग्न करून दिलंय. अरे त्या पोरीचा छेड केला, ती पोरगी तुला सोडून गेली. आला का परत माझं डोकं खायला?
आई, बंकस करू नको बरं का, नाहीतर आहे ना.
हा, नाहीतर काय? काय करशील? मारशील? हात उघडशील? अरे तुझ्या बापाच्या अर्धा पगारावर मी खाते हे तुला पावत नाही का? आणि लक्षात ठेव, मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तुला काही मिळणार नाही.
असं बघ मी आता काय करतो ते.
हा, काय करशील? अरे तुझ्यासारखे आहे ना निर्दय कार्ट्याला जन्म देण्यापेक्षा एखादा अनाथ मुलगा मी दत्तक घेतला असता ना, त्याला त्याची जाणीव राहिली असती.
मावशी, मला लय भूक लागली हो. कालपासून काय खाल्लं नाही. काय खायला असेल तर द्या ना, पैसे नको मला.
कोण तो? पण ह्या गावचं वाटत नाही. अरे घाबरू नको.
अहो, मी नोकरीच्या शोधातच आलो होतो इकडं. माझ्याजवळ काही सामान आणि पैसे होते. वाटत दोन गुंड त्यांनी अडवलं मला, लय मारलं, माझं सगळं सामान घेऊन गेले हो.
कुठला पण तू?
मी योगेश, पलीकडच्या तालुक्यातला आहे. आधी तालुक्यावर कामाला होतो एका फॅक्टरीत. मालकाचं काहीतरी नुकसान झालं म्हणून ती फॅक्टरी बंद पडली. मी अनाथ हो आणि मला कुठं नोकरी पण मिळाना. मी असाच रस्त्यावर वन वन करत फिरतोय, कुणी मदत बी करत नाही.
काळजी करू नको, मी जेवायला देते तुला. चल. हे बघ बाळा, हे आपलं घर, आता तू इथंच राहायचं.
अय, कोण तू आणि कुठं चालला?
ए, तो मला रस्त्यावर भेटला आणि त्याला तुझे जरा कपडे दे.
काय? मी नाही जायला मोकळा.
योगेश बाळा, जोपर्यंत तुझं काम होत नाही ना, तू आपलं घर समजून इथं राहायचं.
ए, तू काय येडी झाली काय? कोण कुठला रस्त्यावर पडलेला, धर्मशाळा वाटली का तुला? काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
ए, माझी अक्कल काढू नको. तसंही त्याला कोण नाही, तो अनाथ आहे.
हा, मग मी काय करू?
आणि तसं तू काय करतोय? तू काहीच करत नाही. तुला राहायचं ते इथं राहा, नाही तर राहू नको. मी आजपासून त्याला दत्तक घेतलंय.
काय करायचं तुला ते कर. याड लागले पारे म्हातारीला.
चल योगेश. अरे बाद झालं. मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला असता तर मी धन्य झाले असते.
तर आहे ना मी, कशाला काळजी करते?
बरं, तुझ्या कामाचं काय झालं?
कामाचं 2-3 ठिकाणी चौकशी केली, पण काही नोकरी नाही मिळाली.
पण माझ्या ओळखीचे आहेत, त्यांना विचारू का?
नाही, नको मावशी. अगं किती करणार आहे माझ्यासाठी? आत्तापर्यंत जेवढं केलंय ते काय कमी आहे का? आहे तेच उपकार मी परत कधी फेडू शकेल की नाही माहीत नाही.
अरे आपल्या माणसाकडून उपकाराची परतफेड कशाला? आणि हो, आता तू मला मावशी नाही आई म्हणायचं.
बर आई, मला ना तुला एक गोष्ट सांगायची होती जी मी तुझ्यापासून लपवून ठेवली.
काय लपवलंय?
अगं मी
आईचं आणि लेकराचं लयच प्रेम होतो चालले. तुला जे काय सांगतोय ना ते नीट ऐक. हा एक नंबरचा खोटारडा आणि ढोंगी आहे.
गपरे.
हा, तुम्हालाच गप कर. तुझा पोटचा मुलगा आहे ना. ये ग आतमध्ये ये.
आओ, मी तुम्हाला गावभर शोधती आणि तुम्ही इथे आहे मालक.
मालक?
हो, ही ना याची बायको आहे. हिने सगळं काय सांगितलंय मला याच्याबद्दल. पण आहे ना, मला आहे ना या दोघांवर सुद्धा विश्वास नाहीये. हा आधी आला, मग ही आली. दोघे एक नंबरच्या खोटारडे आहेत. एक दिवस आपलं घर लुटून घेऊन जातील तरी तुला कळायचं नाही.
योगेश, खरंच ही तुझी बायको आहे का?
हो.
मी बोललो होतो नाही तुला, आपण ह्या दोघांना घेऊन आहे ना सरपंचाकडे जाऊ, तेच या दोघांचा न्याय निवाडा करतील. चला.
ये रवी ये. अरे काय तक्रार आहे तुझी, काय म्हणत होता तू?
सरपंच, हा चोर आणि ही त्याची बायको, हे दोघे आहे ना आपल्या गावात आहे ना घर लुटाय आलेत. यांना ना आताच्या आता पोलिसांच्या ताब्यात देऊन टाकू.
काय?
सरपंच, मी चोर नाही आणि माझी बायको पण नाही. आई, मी तुला म्हटलं होतं ना मला तुला एक गोष्ट सांगायची जी तुझ्यापासून लपून ठेवली, ते हेच सांगायचं होतं. मला कोणी वाटत अडवलं नव्हतं आणि कोणी चोरही भेटले नव्हते. मी घर सोडून पळून आलो होतो. मी अनाथ आहे. एका ठिकाणी नोकरीला होतो तेव्हा स्नेहाचं आणि माझे प्रेमसंबंध जुळले. स्नेहासोबत लग्न करायचं होतं, पण तिच्या वडिलांनी एकच आट ठेवली, जर मी घर जावाई झालो तरच ते लग्न करून देणार होते. घर जावाई झालो, स्नेहावर प्रेम करायला लागलो. तिच्यावर कधी पुरुषी जाच केला नाही, पण तिचा सततचा संशय घेण्याच्या वृत्तीमुळं मी कंटाळलो होतो आणि याच त्रासाला कंटाळून मी घर सोडून पळून आलो.
किती खोटं बोलताय तुम्ही. हा सरपंच, हे कायम घर सोडून पळून जातात हे मात्र खरंय.
योगेश, तू मला आई मानतो ना, मग सगळं खरं खरं सांग.
हो, मी तुला आई मानतो आणि जे काही सांगितलंय ना ते सगळं खरंच आहे. थोड्या दिवसात तुम्ही मला आईची माया दिली.
सरपंच, मला यांच्याबद्दल काही तक्रार नाहीये. हा आणि याची बायको माझ्या घरी येऊन राहिले तरी मला काही हरकत नाही. रवीला घर सोडून जायचं असेल तर जाऊ द्या.
हे बघा, आता त्यांचीच काय तक्रार नाही म्हणल्यावर मी काय बोलू शकत नाही. हा विषय तुमच्या तुमच्यातला आहे, तुम्ही घरी जाऊन आपापसात मिटून टाका. या तुम्ही.
पण सरपंच,
हे बघा, काही बोलू नका आता, घरगुती विषय आहे. तुम्ही कशाला अख्खं गावमध्ये आणताय?
चल. आई, आमच्यामुळं तुम्हाला खूप त्रास झाला, तर यापुढे आमचा त्रास होणार नाही. आम्ही आता जातो.
अरे कुठे जाणार, कुठे राहणार?
कुठेही जाईल, हे जग खूप मोठं आहे.
अरे मग इथेच राहणार तुझ्या आईच्या घरात.
आई, तू खूप मोठी चूक करती.
अरे मी तर तुला जन्म देऊन मोठी चूक केली आहे. काय रे, तुझा त्रास, तुझा बाप होता तेव्हा त्याचा त्रास, जसा हा आला ना 4 दिवस घरातलं वातावरण किती छान झालं बघ.
आई.
आई आई करू नकोस. तू तुझा बाप होता तेव्हाही मला त्रास देत होता आणि आता हे घर गिळण्यासाठी मला मारायला निघला होता. जसा हा आला ना माझी खूप सेवा केली, घरातलं वातावरण प्रसन्न केलं.
आई,
हे बघ योगेश, तू इथंच राहा आणि तुला जर इथं राहायचं असेल तूही राहू शकते. तसंही माझ्या पोराला घर जावई करून खूप त्रास दिलाय. आता तूही बघ सासूचे 4 दिवस सासरवासाचे. चला.
चला. अहो ऐका ना.
हे बघ स्नेहा, बरं झालं आलीस. ही लिस्ट केली आहे कामांची, उद्या सगळी या लिस्ट प्रमाणे कामं करायची, म्हणजे रोजच हे तुझं टाइम टेबल. धर.
ठीक आहे.
अरे बापरे, 10 वाजले, <laughs> झोपायची वेळ झाली.
काय हो, तुमचं नेहमी सगळं घड्याळाच्या काट्यावरच असतं. हा ऐका ना, आज जरा उशिरा झोपू, मस्त गप्पा मारू.
गप्पा मारायला वेळ नाही.
मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
हम्म. तुला सांगितलं ना, तुझ्यासाठी फक्त रविवारचा वेळ ठेवलाय. तुला जे काय बोलायचं ना तेव्हाच बोलायचं. जा बरं, आवरून ये पटकन.
तुम्ही ना, मला नाही लक्षात राहत नंतर गोष्टी, आणि काही काही भावना ना तेव्हाच व्यक्त करायच्या असतात, नंतर मूड पण वेगळा असतो.
मूड जपून ठेवायचा तोपर्यंत मग. हम्म? जा आता, उठ, जा लवकर, झोपायचा उशीर होतोय.
जाते.
लवकर ये आवरून.
हम्म.
आई चल, निघतो मी कामावर, आणि गोळ्या औषधं सगळी वेळच्या वेळी घे. हं?
एवढे औषधं नको रे मला.
अगं एवढी औषधं नको म्हणजे? डॉक्टरने सांगितलंय ना, बरं व्हायचं असेल तर तुला सगळी गोळ्या औषधं वेळेत घ्यावी लागतील.
ते राहू दे, माझ्या मोबाईलचा पण रिचार्ज संपलाय.
ओ आप्पा, अहो तो टीव्ही बंद करा. तुम्ही आईच्या मोबाईलचा रिचार्ज का केला नाही? टीव्हीचा पण रिचार्ज आज संपणार आहे. कुठल्याच गोष्टी वेळेत कशा करत नाही तो तुम्ही?
अहो, डब्याला काय द्यायचं आज?
आणि डबा नको मला, ऑफिसमध्ये पार्टी आज. आणि तुला ती काल लिस्ट दिली होती त्याप्रमाणे काम करायला सुरुवात केली का तू?
अरे देवा, विसरलेच, पण करते मी ते काम.
काय विसरली? कुठल्याच गोष्टी तुम्ही वेळेत कशा करत नाही रे? काय लोक आहे तुम्ही आळशी. बरं असो, माझा ऑफिसमधला मित्र आहे ना तो प्रकाश, त्याचा आज साखरपुडा आहे संध्याकाळी 7 वाजता.
हां.
तर त्यांनी सगळ्यांना आपल्याला एकत्र बोलवलंय. तुम्ही तिघं पण तिथं या, मी ऑफिसवरून तसा सरळ येईल आणि येताना काहीतरी गिफ्ट घेऊन येतो. हं? तुला लोकेशन पाठवतो मोबाईलवर.
ठीक.
चला येऊ? चल आई.
बर बर. अहो कुठे गेला असेल हो हा? अख्खी रात्र गेली, सकाळ झाली, अजूनही हा आला नाही.
फोन पण बंद लागतोय त्याचा. रवी गेलाय बरं का त्याला शोधायला, नाहीतर मीच जातो जरा वेळाने.
बसा.
कुठं होता रे योगेश?
सांगतो जरा, दम खाऊ का नको? आप्पा, अहो मी काल 5 वाजताच निघणार होतो ऑफिसमधून, पण माझ्या बॉसनं मला एक्स्ट्राचं काम लावून दिलं. आता काम पण नवीन क्लायंटचं होतं, ते करून देणं मला गरजेचंच होतं. मला तिथंच 6 वाजले. बरं तिथून निघालो आणि म्हटलं काहीतरी गिफ्ट घ्यावं प्रकाशसाठी. प्रकाशसाठी गिफ्ट घ्यायला गेलो तर गिफ्ट शॉपिंगमध्ये मरणाची गर्दी, तिथं आणखी उशीर झाला.
अरे मग तसं फोन करून सांगायचं ना आम्हाला.
अहो मी तुम्हाला फोन करणारच होतो. जेव्हा तुमचा फोन आला ना त्याच वेळेस नेमकी माझ्या मोबाईलची बॅटरी लो झाली होती. म्हटलं गाडीत जाऊन बॅटरी चार्जिंगला लावेल मोबाईलची, पण काय गाडीला काय झालंय समजा ना, मोबाईलच चार्जिंग आहे ना हो किती वेळ.
मग
मग काय, आता प्रकाशचा साखरपुडा कुठं हॉटस्पॉटात ठेवलाय त्याने. मी गुगल मॅपवरती लोकेशन टाकतोय तर जागच्या जागेवरच फिरून परत तिथे येतोय.
कसं काय?
अगं तुला तर माहिती ना, घाटात अंधार असतो. पुढे एक मोठं वळण आलं आणि मी तिथून टर्न घेतला तर खाली एक मोठा दगड लागला. मला दिसलंच नाही. ते इंजिनला दगड लागल्यामुळे सगळं ऑइल लीक व्हायला लागलं. तिथंच गाडी बंद पडल्यामुळे थांबलो. सर्व्हिस कार सेंटरला फोन केला तर ते म्हटले वेळ लागेल. तर वेळ लागेल म्हटलं एवढा वेळ थांबून करायचं काय? मग मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहून म्हटलं काय होतंय का बघावं. ते बघता बघता मोबाईल स्विच ऑफ झाला.
मग?
मग काय, तिथं उभा होतो रस्त्यावरती गाडी नीट करत, मागून एक मोठा ट्रक आला. तेवढ्यात नशीब हा रव्या आला आणि त्याने आवाज दिल्यामुळे मी वाचलो, नाहीतर ऍक्सिडेंट झाला असता माझा.
बापरे.
अगं लोकांना पण मी हात करत होतो, थांबा थांबा, पण घाटात थांबायला कोणी तयारच नाही. आणि तिथे चोऱ्या माऱ्या होतात ना.
हो काकू, अहो तिथं खूप चोऱ्या होतात. नशीब काकांचा मला फोन आला म्हणून मी लवकर पोहोचलो. जाऊ दे मरू दे.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती. योगेश, तू वाचला ना, हेच भरपूर आहे आमच्यासाठी.
हम्म.
काय माहिती आहे का, माणूस प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत वेळेचं नियोजन लावत असतो की हे काम मी ह्या वेळेत पूर्ण करणार, एखादी ठराविक गोष्ट मी ठराविक वेळेतच करणार. पण देवाच्या मनात पण एक वेगळीच वेळ असते आणि ती वेळ आल्याशिवाय कुठलंही काम पूर्ण होत नाही.
हो ना आप्पा, अहो सगळ्या गोष्टींचं आणि वेळेचं मी व्यवस्थित नियोजन केलं होतं, पण काही वेळेवर घडतच नव्हतं.
अरे वेळ काय सांगून येते का?
कसं आहे योगेश, आपण किती वेळ मनात धरली ना तरी जी गोष्ट ज्यावेळी व्हायची त्या वेळेतच होती. आपल्या हातात काही नसतं.
कोणावर कधी वेळ येईल सांगता येत नाही.
सध्या काय झाले, या धावपळीच्या जीवनात प्रत्येक माणूस उंदीर आणि मांजराच्या शर्यतीसारखा नुसता धावतोय. ज्याला त्याला पुढं जायचंय, पण त्याला काय आता मर्यादाच राहिली नाही.
योगेश, तुझं घरात लक्ष आहे का? तुला स्नेहा गुड न्यूज देणार होती.
Good news?
अरे आम्ही आजी आणि आजोबा होणार आहोत आणि तू बाप.
काय स्नेहा, तुम्हाला सांगितलं नाही?
अहो तुम्हीच मला म्हणालात ना आपला संवाद साधण्यासाठी रविवार नेमलाय म्हणून. मग काय, मी रविवारची वाट बघत बसली.
हो सॉरी स्नेहा, मी त्या दिवशी तुला वेळ दिला नाही. मी तुझं ऐकून घ्यायला हवं होतं. I am really sorry. पण मी खूप खुश आहे आज. बरं मी काहीतरी पेढा वगैरे घेऊन येतो, सगळ्यांचं तोंड गोड करूयात. बसा तुम्ही.
चालेल.
चल रव्या. वा, सुंदर चहा झालाय बरं का. थंडीच्या दिवसात असा अद्रकवाला चहा म्हणजे पर्वणीच म्हणायची.
त्या.
काय हे शिबाई, पेपरामध्ये राजकारणाच्या बातम्या सोडून दुसऱ्या बातम्याच नाही.
आता इलेक्शन झालं म्हटल्यावर राजकारणाच्याच बातम्या येणार. हम्म?
आजचं राशी भविष्य बघ. तुमची रास काय हो? विसरलेच मी.
एक दिवस मला पण अशीच विसरून जाशील म्हणजे झालं. हम्म?
सांगा ना.
माझी रास
हम्म?
सिंह. <laughs>
<laughs> असू देत, डरकाळी फोडायची गरज नाही. घर में शेर और बाहर भीगी बिल्ली.
काय?
काय नाही, वाचते थांबा. राज सिंह, आजच्या दिवसाची सुरुवात चांगली होणार.
हम्म.
क्या बात. <laughs> अरे बापरे, हे काय?
काय झालं?
गाडी हळू चालवा, वेग सांभाळा, अपघात होण्याची शक्यता. हे काय आलं हो असलं राशी भविष्य? नाही, तुम्ही ना आज ऑफिसला नका जाऊ, मला तुमची काळजी वाटते.
आली मोठी शहाणी, ऑफिसला नका जाऊ. अगं ढीगभर काम पडलंय मला ऑफिसला, आणि तसंही मी जर ऑफिसला गेलो नाही ना, बॉस माझा जीव घे. कुठं तरी मरण आहेच, आहे की नाही? त्यापेक्षा कामावर गेलेलं बरं. हम्म? चल निघतो मी.
हळू जा आणि गाडी पण हळू चालवा.
किती विचार करतेस? हम्म? चल.
वहिनी, ओ वहिनी.
भाऊजी, काय झालं?
वहिनी, एक वाईट बातमी.
काय?
अहो, आपला योगेश गेला हो.
काय? अहो भाऊजी, काय बोल तुम्ही? योगेश गेले?
अहो, त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्यातच तो गेला.
भाऊजी, खोटं सांगताय ना तुम्ही? अहो अहो, कसं करणार आहे मी? कशी जगणार आहे? खोटं बोलताय तुम्ही.
नाही वहिनी, तुम्ही स्वतःला सांभाळा. आता नियतीच्या मनातच ते होतं म्हटलं आपण तरी काय करणार आहे. तुम्ही अशा खचून नका जाऊ. अहो, मी आहे ना तुमच्यासोबत, कशा काळजी करता, मी आहे ना, नका रडू.
काय चाललंय रे तुमचं? तुला काय झालं बॉम्बलायला?
अहो तुम्ही आत्ताच रवी भाऊजी सांगत होते तुम्ही अपघातात गेलात म्हणून.
काय? अगं काय येडी बिडी झाली का काय? तुझ्या समोर आहे ना मी अख्खा जिवंत. काय रे?
तुम्ही जिवंत आहे, खरंच जिवंत आहे. मला वाटलं.
काय काय वाटलं तुला?
काय नाही, अपघातातून तुम्ही सुखरूप बचावला, देवाचीच कृपा.
अगं मी जिवंतच आहे. अपघात झाला पण माझा नाही, ते गावातल्या पुष्पानानी नाही का, त्यांचा तो योगेश आहे ना निकम, तो दारू पिऊन पडला होता रस्त्यावर, त्याच्यावरून गेली गाडी आणि तोच अपघातात मेलाय.
हा.
आणि तू काय रे, तर नीट ऐकायचं. अगं मी ऑफिसवरून येताना गावातली लोक मला म्हटली की तो रव्या तुझ्याच नावाचा बोबाटा करतोय, योगेश वारला, योगेश वारला. तुला काय अक्कल आहे का रे? पहिली चौकशी करायची, कोण वारले, काय झाले. उठला आणि चालला बुंबलत. असं कोणाला घेऊन तू मारायला लागल्यावर कसं व्हायचं?
चुकलं योगेश माझं.
काय भाऊजी, तुम्ही घाबरवलात ना मला.
चुकलं वहिनी माझं.
इथून पुढं कुठली गोष्ट सांगताना आणि बोलताना जरा विचार करत जा. जा आता. एवढं प्रेम करतेस माझ्यावर?
चला.
आता मस्त अद्रकवाली चहा पाच.
हम्म.